नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. त्याच्या अगोदर मी साईडचं काढून घ्यायचं आहे, एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो, आणि त्यासोबतच अशा त्याच्या शिरासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला एकदम जास्तीच्या शिरा न काढता एक अर्धी शीर अशी काढून घ्यायची आहे. ज्या साईडनं शीर काढली आहे त्या साईडनं कट मारायचं वरतून आणि खालच्या साईडनं थोडंसं ठेवायचं, म्हणजे मग अशी शीर आपल्याला काढून घेता येते. मी इथं आता सगळ्या शेंगा ज्या आहेत याच पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर दिसतात. याची लेंथ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढी लेंथ आवडते तेवढी. तर पहा, मी इथं एवढ्या याच्या शिरा काढून घेतल्या आहेत आणि ह्या शेंगांना असं कट करून घेतलेलं आहे. आता याला आपण स्वच्छ असं धुवून घेऊ. ज्या भांड्यामध्ये मी याला शिजवून घेणार आहे त्याच्यामध्येच टाकून घेतल्यात. एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. नंतर याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे मी. मीठ टाकायचं शेंगा शिजण्यासाठी आणि अर्धा टीस्पून हळद टाकली आहे. आता याला आपण शिजवायला गॅसवरती ठेवून देऊया आणि हे जो पण शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आपण याच्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो तयार करून घेणार आहोत. मीडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे मग छान अशा व्यवस्थित शिजतील शेंगा. आता इथे मी एक कढाई घेतली आहे. कढाईमध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत. खोबऱ्याला तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. हे सुक्कं खोबरं आहे आणि याला बिना तेलाचं आपण भाजून घेणार आहोत. तर मी इथे याला छान भाजून घेतलं. एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया आपण याला. आता इथं दोन मोठ्या साईजचे कांदे घेतले आहेत. कांद्याला मी असं उभं कट करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि छान असा कांदा आपल्याला एकदम गोल्डन ब्राउनिश रंग किंवा छान डार्क ब्राउनिश रंग होऊस्तोवर याला भाजून घ्यायचा आहे कांद्याला. म्हणजे मग काय होतं, भाजीमध्ये याचा कच्चा फ्लेवर येत नाही. जेव्हा भाजी बनवतो तेव्हा भाजीमध्ये जर कांदा छान फ्राय नाही झाला किंवा छान भाजून नाही घेतला तर त्याचा कच्चा फ्लेवर येतो. म्हणून मग आपण याला कांद्याला छान असं मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण खोबरं काढून ठेवलं होतं त्याच प्लेटमध्ये कांद्यालाही काढून ठेवू आणि छान असं थंड होऊ देऊ त्याला. आता इथं मी एक अर्धा कप कोथिंबीर घेतली आहे काड्यासहित, किंवा एक छान असे मूठ भरून कोथिंबीर घ्यायची. हिला सुद्धा आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. मी स्वच्छ धुवून घेतली, नंतर कट करून घेतली आहे. तर हिला थोड्याशा कोवळ्या काड्या घ्यायच्या, काड्यांचा छान फ्लेवर येतो. आता तुम्ही म्हणाल कोथिंबीर का भाजून घेताय, तर कोथिंबीर अशी थोडीशी भाजली ना तर फ्लेवर छान येतो. आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून पांढरे तीळ टाकून घेतले आहेत. पांढरे तीळही थोडेसे गरम करून घ्यायचे याच्यासोबत. आणि नंतर मग इथे एक आठ ते दहा लसण पाकळ्या घेतल्या, एक इंच आलं घेतलं आहे. यालाही एक दोन मिनिट मी छान असं परतून घेतलं आहे, याच्यासोबत भाजून घेतलं आहे. आता हा मसाला आपण सगळा इथे एका प्लेटमध्ये काढून ठेवला आहे. याला थोडंसं थंड होऊ देऊ आणि तोपर्यंत आपण चेक करूया आपल्या शेंगा छान अशा शिजल्या आहेत की नाही. तर तुम्ही पाहू शकता जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपल्या शेंगा छान अशा शिजल्या आहेत. एकदम मॅश करायच्या नाही, फुल शिजवायच्या नाही पूर्णपणे, थोड्याशा अशा कच्च्या ठेवायच्या, म्हणजे खाताना मज्जा येते. तर एकदम कच्च्या नाही बरं का, थोड्याशा एकदम नॉर्मल, ज्या की आपण हातामधले घेतल्या घेतल्या अशा मॅश नाही झाल्या पाहिजे, एवढ्या कच्च्या ठेवायच्या. तर आता इथं मी मिक्सरमधून खोबरं सुरुवातीला बारीक करून घेतलं आहे. एकदा थोडंसं फिरवून घ्यायचं, नंतर याच्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर घालून घ्यायचं आहे सगळं. आणि नंतर याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी वाटण तयार झालं आहे, एकदम छान अशी फाईन पेस्ट तयार झाली आहे आपल्या वाटणाची. याला इथं साईडला ठेवून दिलं आहे. कढाईमध्ये एक दीड टेबलस्पून मी इथं तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या जसं तुम्ही तेल खाता त्याप्रमाणे तेल वापरून घ्या, भाजीमध्ये कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये जो वाटून घेतला आहे मसाला तो डायरेक्टली टाकून घ्यायचा आणि याला छान असं तर परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती, गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची, एकदम फुल फ्लेमवरती परतायचं नाही, नाहीतर मग खाली डागलं जातं. तर इथं थोडंसं तेल सुटायला स्टार्ट झालं की मग आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर बघा तुम्ही साईडने थोडंसं तेल सुटायला स्टार्ट झालेलं आहे. तर इथं मी एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, एक टीस्पून रेग्युलर मसाला घेतला आहे जो मी भाजीला वापरते, एक टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून कांदा लसूण मसाला घेतला आहे. अगदी चिमूटभर मी इथं हळद घेतलेली आहे, कारण हळद आपण अगोदरच वापरली होती शेंगा शिजवताना. तर काश्मीरी मिरची पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर नसेल टाकायची तुम्हाला तर नाही टाकली तरी चालेल. आता छान असा हा मसाला याच्यासोबत परतून घ्यायचा आहे, एकदम मस्त असं तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता कडानं सगळं तेल सुटलं आहे व्यवस्थित असं आणि मसालाही खाली चिटकायला सुरुवात झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि पाणी घालून आणखी मसाला परतवून घ्यायचा किंवा छान असा शिजवून घ्यायचा आहे पाण्यासोबत. पाणी जास्त घातलं नाही, मिक्सरचं भांडं थोडंसं विसळून याच्यामध्ये घालून घेतलं आहे. तर आता पाहू शकता तुम्ही साईडनं मस्त असं तेलही सुटलं आहे आणि एकदम छान असा मसालाही फुलला गेला आहे, छान परतला गेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे एक चमचाभर एवढी. तर ही कसुरी मेथी मी घरीच बनवली आहे. आत्ता एक दोन तीन दिवसापूर्वी मी इथं याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला चॅनलवरती आपल्या अवेलेबल आहे, तरीसुद्धा मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. फक्त पाच रुपयामध्ये आपण इतकी छान अशी इतकी सगळी कसुरी मेथी तयार केलेली आहे आणि एकदम हिरवागार असा कलर आहे आपल्या कसुरी मेथीचा. तुम्ही नक्की जाऊन ती तो व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा, खूप मस्त असा तो व्हिडिओ आहे आणि एकदम पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करा. तर इथं आता याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करून घेतलं आहे. कसुरी मेथी कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही टाकली ना तर फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे आवर्जून तुम्ही असं रेग्युलर भाजीमध्ये जरी वापरलं तरी चाललं जाते, खूप टेस्ट छान येतो. आता शिजलेल्या शेंगा पाण्यासहित त्याच्यामध्ये घालून घेतल्या आहेत. आता इथं तुम्हाला ग्रेव्हीमध्ये जेवढं पाणी हवं आहे तेवढं इथं पाणी घालायचं. फक्त पाणी घालताना याच्यामध्ये गरम पाणी घाला, कारण थंड पाणी घातलं की मग तरी येत नाही आणि भाजीची टेस्टसुद्धा छान अशी जशी आपले टेस्ट आली पाहिजे भाजीला त्याप्रमाणे टेस्ट येत नाही, म्हणून मग गरम पाणी करून याच्यामध्ये घालायचं. आता ही भाजी मी थोडीशी पातळ बनवत आहे, कारण माझ्या घरामध्ये स्पेशली माझ्या नवऱ्याला पातळ भाजी खूप आवडते, घट्ट भाजी बिलकुल आवडत नाही. घट्ट भाजीचे फॅन मी आणि माझे मुलं आहेत. ग्रेव्हीवाल्या भाज्या माझ्या मुलांना आणि मला खूप आवडतात, पण नवऱ्याला बिलकुल नाही आवडत. तर मी इथं त्याप्रमाणेच अशी पातळ अशी भाजी बनवलेली आहे, भातासोबतही खाता येईल, मस्त भाकरी चपाती कशासोबतही तुम्ही याला खाऊ शकता. आणि मीठ टाकलं आहे थोडंसं आणि मीठ टाकल्यानंतर एक चार ते पाच मिनिट मी इथं शिजवू दिलं आहे भाजीला, कारण शेंगामध्ये आपल्या मसाल्यांचा सगळा अर्क उतरला पाहिजे, म्हणून मी इथं थोडंसं तिला जास्त आणखी शिजवून दिलं आहे. तर पाहू शकता किती सुंदर अशी तरी आली आहे आणि एकदम अशी छान भाजी मिळवून आलेली आहे. एकदम पातळी नाही आणि एकदम अशी ग्रेव्हीवाली सुद्धा भाजी नाही आहे. तर आता भाजी आपली रेडी झाली आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तर आता या भा ही भाजी अशी या पद्धतीची तुम्ही तयार करून भाकरीसोबत मस्त असा याचा बेत ठेवू शकता खाण्यासाठी, संडेच्या दिवशी म्हणा किंवा असं कधी दुपारी तुम्ही लंचसाठी बनवू शकता. खूप टेस्टी लागते भाजी, नक्की ट्राय करा. जो आपण या भाजीसाठी मसाला बनवलेला तो मसाला तुम्ही बनवून एक तीन चार दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. कुठल्याही पातळ भाजीसाठी तुम्ही वापरू शकता. कडधान्याची भाजी बनवा किंवा फळभाजी बनवा, त्या मसाल्यापासून तुम्ही बनवू शकता. इवन तुम्ही ग्रेव्हीवाली भाजीसुद्धा बनवू शकता, फक्त पाणी कमी टाकायचं, काही प्रॉब्लेम नाही, टेस्टीच लागते. आता इथे मी भाजी सर्व केलेली आहे, छोट्याशा एका टोबामध्ये काढून घेतलेली आहे. मस्त दिसते, नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.